सोलापुरात इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunications, home appliances, solar system, fitness इक्विपमेंटचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक बारा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत होम मैदानावर हे प्रदर्शन आयोजित केले असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष आनंद येमूल यांनी दिली आहे. विशेष म्हणजे यंदा इलेक्ट्रो प्रदर्शनाचे शार्प हे मुख्य प्रायोजक तर हायफा इलेक्ट्रिकल्स व एम I T Vishwaprayag university हे सहप्रायोजक असून प्रदर्शनाचे उद्घाटन मंगळवारी बारा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी सलग सात दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाचे यंदाचे हे पंचवीसवे वर्ष असून सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र व कर्नाटकच्या आसपासचे सर्व ग्राहक या प्रदर्शनाची आतुरतेने वाट पाहत असतात. त्यामुळे आपणही नक्की इलेक्ट्रो प्रदर्शनास भेट द्यावी अशी विनंती सेडातर्फे करण्यात आली आहे.
मी आनंद येमूल, सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशन अध्यक्ष आहे आणि सोलापुरातील नावाजलेलं आणि जे सर्वांना घराघरात माहीत असलेलं इलेक्ट्रो प्रदर्शन जे अ, सर्व ग्राहक वाट पाहत असतात, तर त्या इलेक्ट्रो दोन हजार पंचवीसची होम मैदान येथे बारा ते अठरा फेब्रुवारी भव्य प्रदर्शन होणार आहे. या ठिकाणी शंभरपेक्षा जास्त कंपन्यांचा प्रद ब्रँडेड वस्तूंचं प्रोडक्ट राहील आणि त्यामध्ये सर्व नवीन अ, कंपन्यांचे जे लॉन्चिंग आहे या ठिकाणी होणार आहे. तर अ, मी अ, सर्व सोलापूरकरातील अ, अ, ग्राहकांना विनंती करतो की त्यांनी या प्रदर्शनास अवश्य भेट द्यावं आणि मी चेअरमन यांना विनंती करतो की.